So here we go, lessthanaminute with Sandesh Thakur from Goa Police. Sandesh, आपला सर्वोत्कृष्ट परफॉर्मन्स?
इंदोरमध्ये मॅन ऑफ the series भेटली होती.
जेव्हा तुम्ही प्रोफेशनल tennisballcricket सुरू केलं तेव्हा तुमचं वय काय होतं?
एक 17 वर्ष.
एक आवडता फलंदाज?
पुनाजी कलम.
तुमचा आवडता संघ?
Dazling Goa.
एक आवडता अपोनंट संघ?
Dingdong Pune.
Opposite संघातील आवडता खेळाडू?
पप्पू रामगुडे.
आजच्या तारखेतील एक उभरता क्रिकेटर?
प्रथमेश ठाकरे.
गोव्यातला?
समर्थ गावस.
एक फास्टेस्ट बॉलर?
विश्वजीत ठाकूर.
एक आवडता ऑलराऊंडर?
करण अंबाला.
सगळ्यात फेमस प्लेअर गोव्यातील?
Punaji Kalangutkar, Rajat Kudalkar.
So here we complete lessthanaminute with Mr. Sandesh Thakur.
Thank you TD.